जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत चमचमीत भोगीची भाजी. खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, अतिशय चविष्ट होते. या भाजीसाठी लागणाऱ्या काही भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. वालपापडी, लाल भोपळा, बीन्स, वाटाणा, पेरू, गाजर, बोरंसुद्धा मी इथे कट करून घेतलेले आहेत, हरभरा आणि दोन वांगी. आता आपण ह्या सगळ्या भाज्या तेलामध्ये मस्त फ्राय करून घेऊयात. सो इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्या भाज्या टाकूया. माझ्याकडे जितक्या भाज्या अवेलेबल होत्या तितक्या भाज्या मी यामध्ये टाकून दिले. तुम्ही भोगीच्या भाजीसाठी ज्या भाज्या वापरता त्याच भाज्या या ठिकाणी वापरू शकता. एखाद मिनिटभर मी हे परतून घेतले. आता आपण हे झाकण ठेवून ऐंशी टक्के भाज्या शिजतील इथपर्यंत हे वाफवून घेऊया. आता मी हे झाकण काढून घेते आणि इथे बघू शकता आपल्या भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही या भाज्या शिजण्यासाठी. आता मी या कढईतून भाज्या काढून घेते. आता आपण या भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी जेवढे मसाले घेतले ते सगळे आधीच भाजून घेतलेले आहेत. इथे मी खोबरं, कांदा, खसखस, आलं आणि लसूण, तीळ, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्तासुद्धा भाजून घेतलेला आहे. हे मिक्सरमध्ये टाकून ह्याचं वाटण तयार करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला फक्त खोबरं टाकायचं आहे, खसखस टाकायची आहे आणि तीळ टाकून घ्यायचे आहे. हे आधी वाटून घ्यायचं कारण एकच आहे, खसखस आणि तीळ चांगले वाटले जातात. आपण जर सगळं एकदाच वाटून घेतलं तर खसखस आणि तीळ तसेच राहतात. म्हणून मी कधीही मसाला तयार करताना खोबरं, खसखस आणि तीळ आधीच वाटून घेते. आता आपण यामध्ये आलं, लसूण, कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून देऊया. हिरवी मिरचीचे देठ काढायचे विसरले होते, त्यामुळे मी परत हिरवी मिरचीचे देठ काढून मग हे टाकून घेते. आता आपण यामध्ये पाण्याचा थेंबही न वापरता हे वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपलं वाटण तयार आहे. यामध्ये पाणी बिलकुल टाकलेलं नाहीये. आता आपण फोडणी देऊयात. भाज्या फ्राय करण्यासाठी जितकं तेल घेतलेलं होतं त्यातलं मी तीन चमचे तेल काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये वाटण टाकून हे छान परतून घेऊयात. आणि इथे मी हे वाटण छान परतून घेतलेलं आहे. आता यात आपण मसाले टाकूयात. इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घेतले दीड चमचा, एक चमचा तिखट असलेला लाल मिरची पावडर घेतले, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक ते दीड चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. आता आपण हे सगळे मसाले वाटणामध्ये टाकून देऊयात.
खूप सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवतोय. ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता इथे आपण हे मसाले छान या वाटणामध्ये परतून घेऊया. मसाले छान परतून झालेले आहेत, खमंग सुवास येतोय. आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेल्या भाज्या टाकूयात. भाज्या तर आपल्या आधीच फ्राय झालेल्या आहेत, फक्त मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहे आणि पाणी टाकून दोन मिनिट ह्या भाज्या शिजून घ्यायच्या आहेत. इथे मसाल्यामध्ये मी ह्या भाज्या छान परतून घेतल्या. आता यात मी गरम पाणी टाकत आहे. तुम्हाला जर भाजी पातळ करायची असेल तुम्ही त्या पद्धतीने यामध्ये पाणी ॲड करू शकता. मी खूप पातळही नाही आणि एकदम कोरडीही अशी भाजी बनवणार नाहीये. इथे मी पाणी टाकून हे मिक्स करून घेतले, पण मला पाणी थोडंसं कमी वाटत होतं, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूयात. हे मिक्स करून घेऊ आणि कमी गॅसवर फक्त दोन मिनिट आपण हे छान शिजवून घेऊयात. एक ते दोन उकळी आली की आपण हे गॅस बंद करून घेऊयात. भाजी छान उकळलेली आहे, मस्त तरी आलेली आहे, रंगसुद्धा भारी आलेला आहे. आता यावर मी थोडेसे पांढरे तीळ टाकून घेते आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि इथे आपली ही चमचमीत भोगीची भाजी तयार आहे. भाजीचा सुवास माझ्या पूर्ण घरामध्ये दरवळतोय. या सुवासाने माझी मुलंसुद्धा मला विचारतात की मम्मा तू आज काय बनवली, इतकी ही भाजी भारी झालेली आहे. इथे मी ताट वाढून घेतलेलं आहे. मस्त गरम गरम तीळ लावून घेतलेली बाजरीची भाकरी, भात, कांदा, लिंबू आणि सुपर डुपर टेस्टी झालेली ही भोगीची भाजी. या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त आवडेल तुम्हाला. आणि ट्राय केल्यावर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care. जय श्रीराम.